बीडमध्ये माजलगावचे आमदार राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके म्हणाले की निवडणुकीच्या शेवटच्या दोन दिवसात काय दारुगोळा लागतो, चपटी, कोंबडी, बकरी आणि लक्ष्मी दर्शन देऊन तुम्ही माझ्या अनेक निवडणुका लढवलेल्या आहेत. येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा याचा वापर करावा लागू शकतो. गेवराईचे राष्ट्रवादीचे आमदार Vijaysinh Pandit देखील म्हणाले की सामदाम दंडभेद निवडणुकीत सर्वच करावं लागतं. त्यावरून हे लक्षात येत आहे की आता बीडमध्ये मतदारांसोबत निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा गेम म्हणजेच खेळ खेळला जाऊ शकतो. नेत्यांची बदललेली भाषा जुळवून घेण्याचे प्रयत्न, जातीचं मत मिळवण्यासाठी जातीय गणित पुन्हा जुळवले देखील जातील. महिला राखीव जागांवर प्रस्थापितांच्याच घरातून आई, बायको, मुलगी, महिला बाहेर येतील, तर ओबीसींच्या राखीव जागेवर मराठा कुणबी प्रमाणपत्रवाले मराठा उमेदवार देखील दिसू शकतात. आता यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणता नेता नेमकं कोणासोबत आहे, कोणासोबत निवडणुकीत राहील, त्याबाबत देखील मतदारांमध्ये संशय दिसतोय. कारण मराठा ओबीसी आणि Manoj Jarange हा फॅक्टरमुळे बीडमध्ये नेत्यांची पक्षापलीकडे वेगळी समीकरणं मधल्या काळात जुळलेली आहेत. आता तर जिल्हा परिषद अध्यक्षपदावर आपला माणूस बसवायचा आहे, यासाठीचे प्रयत्न प्रत्येक तालुक्यात प्रत्येक नेत्यांकडून केले जाऊ शकतात. त्यामुळेच कोण कोणासोबत राहील याचं गणित सध्या तरी मांडता येत नाहीये. बीड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीत आपण पाहिलं की Pankaja मुंडेंच्या स्टेजवर सगळेच मातब्बर मोठे चेहरे नेते हे बसलेले दिसत होते. दुसरीकडे मात्र राष्ट्रवादीच्या Bajarang Sonwaneसोबत मात्र मोठे चेहरे नव्हते, तरीही निकाल उलटा लागला. त्यामुळे स्टेजवर बसलेले किती नेते Pankaja मुंडेंसोबत होते हा प्रश्न नंतर अनेकांना पडला. त्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्या, सर्वांनी जोमाने प्रचारही केला. तिथेही निवडणूक झाल्यानंतर एकमेकांकडे बोटं दाखवण्याचे प्रकार बीडमध्ये पाहायला मिळाले. त्यामुळे या दोन्ही निवडणुकीदरम्यान कोणता नेता नेमकं कोणासोबत होता हे नंतर सुद्धा कळलेलं नाहीये. काहींच्या बाबतीत तर अजूनही ते कळत नाहीये. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रात होणार आहेत. बीडमध्ये झेडपी, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिका, नगरपंचायत या एकत्रित निवडणुका होतील. एकूण अकरा नगरपालिका, नगरपंचायत, एकसष्ट जिल्हा परिषद सदस्य आणि एकशे बावीस पंचायत समिती सदस्य यासाठी निवडणूक होणार आहे. अनेक ठिकाणी मातब्बर नेत्यांचे गट हे आरक्षित झालेत, त्यामुळे त्यांची पंचायत होऊन बसले. बीडमध्ये महायुतीचे पाच आमदार आहेत, त्यांची युती होणार का हाही देखील मोठा प्रश्न आहे. शिवाय प्रत्येक विधानसभा मतदारसंघात दोन ते तीन मातब्बर नेते आहेत, त्यामुळे एकमेकांवर कुरघोडी सुद्धा होणार आहे. परळीचा विचार केला तर Pankaja Munde आणि धनंजय मुंडेमध्ये रस्सीखेच आहेच. दोघांनाही मतदारसंघात वर्चस्व कायम ठेवायचंय. तिसरा तुल्यबळ इथे कोणीच नाहीये, त्यामुळे तिथे तडजोड केली जाते आणि समसमान वाटप केलं जातंय की थेट लढत होते तेही पाहणं महत्वाचं आहे. गेल्या निवडणुकीत परळीत धनंजय मुंडेंचाच दबदबा हा पाहायला मिळाला होता. नगरपंचायत आणि पंचायत समिती सुद्धा धनंजय मुंडेंच्या ताब्यात होती, त्यामुळे तिथे ताकद वाढवण्यासाठी भाजपच्या Pankaja मुंडेंकडून मैत्रीपूर्ण लढत झाली तर नवल वाटू नये. भविष्यातील राजकारणाचा विचार करता ती ताकद वाढवणं Pankaja मुंडेंसाठी परळीमध्ये महत्वाचं सुद्धा आहे.
Pankaja Munde नुकत्याच झालेल्या भाषणात म्हणाल्या होत्या की त्या आष्टी आणि केज या दोन ठिकाणी विशेष लक्ष देणार आहेत. त्यामुळे आष्टीत त्यांना त्यांच्याच पक्षाच्या Suresh Dhas यांच्यासोबत काम हे करावं लागू शकतं आणि केजमध्ये थेट Bajarang Sonwane विरोधात त्यांना ताकद लावावी लागेल. काशी, पाडोदा, शिरूरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठ्या घडामोडी या निवडणुकीत घडू शकतात. अनेक गट आणि गण हे ओबीसी बहुल आहेत तर काही मराठा बहुल आहेत. Pankaja Munde आणि Suresh Dhas एकाच पक्षात असली तरी त्यांच्यात संघर्ष देखील पाहायला मिळतोय. तिथेही दोन्हीकडून एकमेकांवर कुरघोडी करण्याचे प्रकार हे पाहायला मिळू शकतात. तशी तयारीसुद्धा सुरू आहे. पुरस्कृत करून अपक्ष उमेदवार तिथे दिसले तरी नवल वाटायला नको. मात्र जर दोघांनी जुळवून घेतलं आणि सामंजस्याने निवडणूक लढवली तर मात्र भाजपला तिथे एक हाती यश मिळू शकतं. माजी आमदार भीमराव धोंडे हे घड्याळ हाती घेऊ शकतात असं बोललं जातंय. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून Dhananjay मुंडेंनी देखील तिथे काही खेळी खेळली तर गणित बिघडू शकतं. गेवराईमध्ये भाजपला तसा कोणी वाली राहिला नव्हता. माजी आमदार लक्ष्मण पवार यांनी थेट अपक्ष विधानसभेची निवडणूक लढवली होती. मात्र Pankaja मुंडेंनी ऐनवेळी निवडणुकीच्या तोंडावर माजी मंत्री बदामराव पंडित यांना पक्षात घेत तिथे भाजपला ताकद देण्याचं काम केलंय. शिवाय लक्ष्मण पवारांचे भाऊ बाळाराजे पवार हे गेवराई शहरात पंडितांना आव्हान देतील. त्यामुळे तिथे देखील पंडितांविरोधात पंडित आणि पवार एकत्र असं गणित उभं करून राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असाच मित्रपक्षाचा सामना तिथे होईल. माजलगावात प्रकाश सोळंके हे दोन्ही मुंड्यांच्या विरोधात बोलतात असं असताना त्यांनी राजाभाऊ मुंडेंनाच गळ्याला लावलंय. तिथेही राष्ट्रवादी पवार गटाचे मोहन जगताप हे विरोधात ताकद लावतील. केजमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी पवार असा सामना तिथे दिसेल. तिथे यश मिळणं हे खासदार Bajarang Sonwane यांच्यासाठी महत्वाचं असेल. राहिला प्रश्न बीडचा, तर बीड नगरपालिकेत क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर असा सामना दिसेल. तर बीड विधानसभा मतदारसंघातही क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर विरुद्ध काही प्रमाणात शिवसंग्राम असं चित्र असू शकतं. त्यामुळे खेत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असं चित्र बीड शहरात पाहायला मिळू शकतं. आता हे झालं कागदावरचं गणित किंवा अंदाजित गणित. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणूक यामध्ये जो महत्वाचा फॅक्टर होता मराठा विरुद्ध ओबीसी, तो फॅक्टर इथेही दुर्लक्षित करून चालणार नाही. जिल्ह्यात ओबीसींची मोक बांधण्याचा प्रयत्न मुंडे बंधू भगिनी आणि इतर ओबीसी नेत्यांकडून होऊ शकतो. त्यामुळे स्थानिक गणित हे बिघडू शकतात. दुसरीकडे तीन मराठा आमदार, एक मराठा खासदार आणि मातब्बर मराठा नेते ज्यांनी मनोज जरांगेंना पाठिंबा दिला होता त्यांच्या आंदोलनात ते दिसले होते. त्यांच्या बाबतीत ओबीसींकडून काय भूमिका घेतली जाते त्यावरही बरीच गणितं अवलंबून आहेत. जातीय समीकरण आणि आधीच्या निवडणुकीत पाठीत खुपसलेले खंजीर या दोन्ही गोष्टींचे परिणाम आता झेडपीला दिसतील हे मात्र मात्र नक्की.
पण या सर्व गोष्टींमध्ये मतदारांसोबत मात्र खेळ खेळला जाईल. तो जातीचं कार्ड काढून खेळला जाईल, तो वेगवेगळी अमिष, लक्ष्मीदर्शन यातून खेळला जाईल. अनेक ठिकाणी भावनिकतेच्या माध्यमातून खेळ खेळला जाऊ शकतो. शिवाय लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचा दाखला देऊन मतदारांना राजकीय बदला घेण्यासाठी प्रोत्साहित सुद्धा केलं जाऊ शकतं. अमुक नेत्याने तेव्हा मदत केली नाही, तमुक नेत्याने पडद्यामागून काम केलं, विरोधात काम केलं, असे अनेक संभ्रम आणि प्रचार या निवडणुकीत केले जाऊ शकतात. त्यामुळे नेत्यांची बदललेली भाषा, सामदाम दामदंड भेद आणि बीडमधील वर्चस्वाची लढाई यात मात्र बीडच्या मतदारांना गृहीत धरलं जाऊ नये. इतकंच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुद्धा जात पाहून मतदान होतं का? तिथे देखील काही तडजोडी होतात का? विरोधी एकत्र येतात का? एकत्रातले लोक विरोधात लढतात का? ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र बीडची जनता जी सुज्ञ मानली जाते ती या निवडणुकीत तरी सगळं बाजूला ठेवून विकासाच्या दृष्टीने मतदान करते का, तेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच बीडचं राजकारण, नेत्यांची बदललेली ही भाषा, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. भन्नाट मराठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.